खरं तर आज बघायला गेलं तर आजचा आनंदाचा क्षण आहे आणि दिवस आहे. आम्ही खूप खूप आनंदात आहोत. आज आमचे लाडके देवा भाऊ, आपले महाराष्ट्राचे विकास पुरुष, ज्यांचं प्रभावी नेतृत्व महाराष्ट्राने अनुभवलेलं आहे, त्यांचा आज चोवीसाव्या मुख्यमंत्रीसाठी शपथविधी आहे आणि त्या शपथविधीसाठी आम्ही सगळे कोळी बांधव आमच्या पारंपरिक वेशभूषेमध्ये अ, मोठ्या जोशाने निघालेलो आहेत आणि तोच आनंद इथे नाचून सेलिब्रेट करत आहोत.
शहरामधलं भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, प्रत्येक समाजाचे कार्यकर्ते या ठिकाणी कोळी समाजाच्या कार्यकर्त्यांमध्ये पण उत्साहाचं वातावरण आहे. आणि आज पाच वाजता देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राची मुख्यमंत्र्यांची शपथ घेणार आहे आणि अनेक कोळी बांधव ठाण्यावरनं आझाद मैदानाच्याकडे चाललेले आहेत. एक आनंदाचं वातावरण या ठिकाणी आहे. नम्रता कोळी आणि जयेंद्र कोळी हे महागिरी कोळीवाड्यात गेले अनेक वर्षापासून राहतात आणि या भागामध्ये कोळी समाजाचं प्रभुत्व आहे आणि त्यामुळे कोळी समाजाचे कार्यकर्ते या ठिकाणी आझाद मैदानावर निघालेले आहेत.
भाऊंची पाच वर्ष आम्ही प्रतीक्षा करतोय. पाच वर्षांनी आज आम्हाला जल्लोष, आमच्या कोळीवाड्यासाठी हा सुवर्ण क्षण आहे. कारण आमचे जे देवाभाऊ नुसते देवाभाऊ नाही, तर महाराष्ट्राचे विकास पुरुष आहेत, महानायक आहेत. त्यांच्याकडनं आम्हाला कोळीवाड्यांना अपेक्षा आहे. आमचे जे प्रलंबित प्रश्न आहे त्यांच्या मार्फत लवकरात लवकर त्याचा निर्णय होईल व त्यांची आशा आहे. आम्ही कोळी बांधव त्याच्या जल्लोष करण्यासाठी, त्यांचा सत्कार स्वागत सत्कार करण्यासाठी शपथविधीला आज सगळे निघालेलो आहोत.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.